कालपासून अजूनपर्यंत कोणी अजूनपर्यंत ॲक्शन रिॲक्शन होत नाही, तर आम्ही काय करणार मग? किती सहनशक्ती, किती लिमिट असते ना.
लिखित में कोई आश्वासन नहीं दिए, खाली मौखिक बोला गया है। इससे असंतोष बढ़ता जा रहा है ना, कब तक सहन करेंगे, कब तक उनको खर्च ये सब के लिए एम्बुलेंस ये सब, और मांग है कि एयर एम्बुलेंस करके उनको डेड बॉडी को उनके गांव में पहुंचाया जाए।
वेंटिलेटर पे है वो, तो डॉक्टर बोला कि 48 आवर्स बाद जो भी रहेगा हमको रिस्पॉन्स बताएंगे क्या हो रहा है क्या नहीं करके। पर अभी तक वहाँ से अभी ना कोई कॉल ना कोई गवर्नमेंट से कुछ अपने को कुछ मिल नहीं रहा है सर वहाँ से।
लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं म्हणजे मी आता मुलुंडमध्ये आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुलुंडमध्ये मेट्रोच्या ब्रिजखाली अतिशय भीषण अपघात घडला. म्हणजेच काय की स्लॅब कोसळल्याने एका जणाचा मृत्यू झाला तर 3 जण जखमी झाले. अशावेळी आपल्यासोबत जे जखमी आहेत त्या यादव कुटुंब आपल्यासोबत आहे अख्खच्या अख्खं. आपण यादव कुटुंबियांशी बोलतोय. जरा काय सांगाल, नक्की कालची घटना घडली, आपण कालपासून हॉस्पिटलच्या आवारात आहात, कशा प्रकारची मदत आपल्याला मिळते याविषयी?
अभी तो कल जब हुआ दुर्घटना सर, उसके बाद खाली एक या दो लोग कुछ नेता आए थे सर, उसके बाद भी गवर्नमेंट से कोई आया नहीं यहाँ पे, ना चेक कर रहे हैं ना पूछने क्या हो रहा है क्या कर रहे हैं, क्या ट्रीटमेंट कैसे चल रहा है। और डॉक्टर से डिस्कस हुआ तो वहाँ पे भी बोला कि एक जन का क्रिटिकल कंडीशन है, राजकुमार यादव का कंडीशन बहुत ज़्यादा सीरियस है और महेंद्र यादव का अभी FCO में RCO उसमें एडमिट है वो करके, और इनका डेथ हो गया तो गवर्नमेंट 5 लाख रुपए कुछ ऐसा कुछ तो बोलिए करने के लिए। पर अभी जो चल रहा है गवर्नमेंट का 5 लाख, वो भी लिखित में ऐसा कुछ मिला नहीं है। और गलती अगर इसमें हम लोग की होती, कुछ अलग एक्सीडेंट कर दिए तो ठीक है, गवर्नमेंट हम लोग कुछ मांग नहीं रखते, पर गलती इसमें गवर्नमेंट की है, वो जो पिलर बनाया गिरा और करके तो उनकी कंपनी, तो अभी एक आदमी का डेथ का वैल्यू सिर्फ 5 लाख रुपए दिखा रहे है गवर्नमेंट। तो मैं कॉन्ट्रैक्टर और सब कुछ बोल नहीं रहे क्या करें।
कॉन्ट्रॅक्टर अजून आलं नाही.
अब अभी तक ना KMC से आया ना BMC कोई आया भी नहीं चेक करने के लिए क्या हो रहा है कैसा कर रहे हैं। और जो वहाँ पे एडमिट है फ्यूचर में क्या पैरालाइज होंगे क्या होगा, क्योंकि लेफ्ट साइड के पूरा उनका डैमेज पूरा हो गया है। एकदम का ऑपरेशन भी हुआ तो भी अभी वेंटिलेटर पे है वो, तो डॉक्टर बोला कि 48 आवर्स बाद जो भी रहेगा हमको रिस्पॉन्स बताएंगे क्या हो रहा है क्या नहीं करके। पर अभी तक वहाँ से अभी ना कोई कॉल ना कोई गवर्नमेंट से कुछ अपने को कुछ मिल नहीं रहा है सर वहाँ से।
आपण अजून काही लोकांशी बोलूया. जरा काय सांगाल, नक्की आपली मागणी काय आहे आणि आपलं म्हणणं काय आहे?
आपली मागणी असं आहे शासनाकडून सर, अजून ते CM साहेबांनी ते 5 लाख केलं ते ठीक आहे ते शासनाकडून, पण पुढचं काय आहे ते कॉन्ट्रॅक्टरकडून आम्हाला ते त्यांच्या मुलाबाळांच्या भविष्यात कसं काय होईल, ते एक्सपायर झालं आहे आणि जे क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे त्यांच्या पण मुलाबाळांचे कसं काय, आता त्यांच्या पण सांगता येत नाही काय, अजूनपर्यंत कालपासून होश आला नाही आहे, त्यांचे कसं काय होईल ते पुढच्या भविष्यात त्यांना आम्हाला त्यांच्या मुला
जे क्रिटिकल आहेत ते कोण आहेत जे आणि त्यांच्या सोबत कोण कोण असतं, कुटुंबात कोण कोण आहे?
ते आमच्या आत्याचे मुलगा आहे, त्यांच्या कुटुंबात तिघे इथे सगळं आहे, त्यांच्या बायको पोरा भाऊ आई बी सगळे इथे नातेवाईक सगळे जमलं आहे आम्ही असं.
अच्छा, आणि त्यांच्या कुटुंबामध्ये कमवती व्यक्ती कोण आहे अजून?
हां, तेच होते फक्त एकच, ते एकटाच होते. त्यांच्या आई आहे ते, आणि त्या आई पण म्हणजे वडील नाही आहे, फक्त आई आहे, ते पण BPचे पेशंट आहे, त्यांच्या घरी कोण नाही आहे, मुलं बाला आहे बघा, अजून एकही कमावणारा नाही आहे.
अशा वेळी आपली मागणी काय असणार आहे?
असे आम्ही मागणी अशी आहे त्यांच्या कुटुंबाच्या आता ते शासनाकडून काय त्यांच्या जे मुलं बाला आहे, त्यांच्या पोरं आहे, ते योग्य आहे, त्यांच्या योग्य काहीतरी जॉब भेटावा. आणि दुसरं काय मागणी आहे, ते मुली बिली आहे त्यांच्या शिक्षणाच्या लग्नाच्या काय ते खर्चा भेटावा. तर आता पुढच्या भविष्यात तुम्हाला पण माहीत आहे सर, इथे भविष्यात कोणी कोणाचे नसतो, भाव भावाचे नसतो, तर पुढे कोण बघणार आहे आता ते तुम्ही विचार करा. शासनाकडून आमच्या अशी मागणी आहे, ते कॉन्ट्रॅक्टरकडून CM साहेब ठीक आहे केले 5 लाखचं, पण पुढच्या कॉन्ट्रॅक्टरकडून आम्हाला असं आश्वासन भेटावं, लिखित भेटावा, चेक भेटावा, काय यांच्या भविष्यात काय मुलाबाळांचे जे क्रिटिकल आहे आणि जे ऑफ झालं आहे त्यांच्या पण काय आहे त्यांच्या मुलाबाळांच्या, त्यांच्या पण मुली आहे, मुला कोणी नाही कमावणार आहे मुलाबाला त्यांच्या घरी, फक्त मुली आहे, त्यांच्या शिक्षण लग्नाच्या. तर आम्हाला मागणी असं आहे शासनाकडून, तर आमच्या कारवाई म्हणजे करावा. ते कुठे राजावाडी हॉस्पिटलमध्ये आहे, पण तिथून सांगते घेऊन जा, घेऊन जा म्हणजे ठीक आहे, मग घेऊन जा, पण पुढे काय खर्चा एअर ॲम्ब्युलन्स आहे किंवा ॲम्ब्युलन्सचा खर्चा आणि घेऊन जायचे खर्चा अजून पण कोणी स्वीकार केला नाही आहे, अजून आम्हाला काय दिलं नाही आहे आणि बोललं पण नाही आहे. असं काय लिखित भेटावा तेव्हा चेक किंवा काय तर आम्हाला समाधान.
तुम्हाला मृतदेह कधी मिळेल काय सांगितलं गेलंय?
ते बोलते घेऊन जा, घेऊन जा, कोणत्या बेसवर घेऊन जा, म्हणजे कोणत्या बेसवर घेऊन जा, पुढे त्यांना घेऊन जायचे म्हणजे खर्चा लागेल, कसा काय घेऊन जा. आमची मागणी आहे एअर ॲम्ब्युलन्सच्या द्वारा त्यांच्या बॉडी गावाला पाठवा आणि ज्यांच्या ते योग्य आहे कॉन्ट्रॅक्टरद्वारा ती मागणी आहे त्यांच्या कुटुंबाचे ते बोलून त्यांना किती योग्य आहे ते भेटावा त्यांच्या.
कारण पाहायला गेलो तर आपण अतिशय आक्रमक भूमिका घेतली आहे. नक्की कारण काय याच्या मागचं? आक्रमक का झाला तुम्ही सगळे एवढे आज?
आता आक्रमक काय, कालपासून अजूनपर्यंत कोणी अजूनपर्यंत ॲक्शन रिॲक्शन होत नाही, तर आम्ही काय करणार मग? किती सहनशक्ती, किती लिमिट असते ना.
आपण अजून काही कुटुंबियांशी बोलूया. जरा काय सांगाल, खरं म्हणजे या घटना घडली, आपण हे कुटुंबीय आहात, आपली भूमिका काय याविषयी?
सर, जो घटना घटी बहुत दुखद घटना है और 5 लाख जो गवर्नमेंट दे रही है इससे संतुष्ट नहीं है। कम से कम 50 लाख दिया जाए उनको। उनके बच्चे हैं पालन पोषण के लिए, ग्रामीण अंचल से आते हैं, कोई रोज़गार नहीं है, बच्चियां हैं, इनकी डेथ हुई तो और अभी तक कोई कार्रवाई नहीं हुई, खाली मौखिक बोला गया है, लिखित में कुछ नहीं आश्वासन दिया गया है। कोई अधिकारी, शासकीय अधिकारी या कोई भी कुछ नहीं आया, कोई पार्टी वाले तो
गेल्या दोन म्हणजे कालपासून आता 24 तास पूर्ण होत आहेत, इथे कोण कोण येऊन गेलं आणि तुम्हाला काही लिखित मिळत नाहीये, मात्र काही आश्वासन त्या व्यतिरिक्त सांगितलं गेलंय का?
कुछ नहीं, लिखित में कोई आश्वासन नहीं दिए, खाली मौखिक बोला गया है। इससे असंतोष बढ़ता जा रहा है ना, कब तक सहन करेंगे, कब तक उनको खर्च ये सब के लिए एम्बुलेंस ये सब, और मांग है कि एयर एम्बुलेंस करके उनको डेड बॉडी को उनके गांव में पहुंचाया जाए और कम से कम 50 लाख मुआवजा दिया जाए।
तर कुटुंबियांची एकच मागणी आहे की एअर ॲम्ब्युलन्सने जो मृतदेह आहे तो गावी पाठवावा आणि कमीत कमी 50 लाखाची मदत मृतांच्या कुटुंबियांना मिळावी अशी मागणी यावेळी कुटुंबियांनी केली आहे. याविषयीचे अपडेट्स तुम्हाला देत राहू, बघत राहा Lokmat Mumbai.